गावठी पिस्तुलासह म्हसवडचा युवक विटा पोलिसांच्या जाळ्यात गावठी पिस्तूल मोटरसायकलसह एक लाखांचा मुद्देमाल जप्त बेकायदा पिस्तूल बाळगल्याप्रकरणी विटा पोलिसांनी माण तालुक्यातील म्हसवड येथील एका युवकाला अटक केली रणजित प्रल्हाद सरतापे वय चौतीस वर्षे राहणार म्हसवड तालुका माण जिल्हा सातारा असे त्याचे नाव आहे त्याच्याकडून गावठी पिस्तूल आणि मोटरसायकल असा एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे याबाबत पोलीस निरीक्षक फडतरे यांनी दिलेली माहिती अशी की पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांवर आणि बेकायदा बिगर परवाना शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याच्या सूचना केल्या होत्या उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्यानुसार पेट्रोलिंग करत असताना हवालदार राजेंद्र भिंगारदिवे आणि श्रीकृष्ण सरगर यांना बिट्यात बेकायदा पिस्तूल बाळगणारा एक युवक आला असल्याची टीप मिळाली होती त्यानुसार नेवरी रोड शाहू नगर बोर्डाजवळ रणजित प्रल्हाद सरतापे चौतीस वर्षे राहणार महसवड तालुका माण जिल्हा सातारा हा अवैधरित्या स्वतःच्या ताब्यात अग्निशस्त्र बाळगून मोटरसायकल सह हो थांबलेला दिसला पोलीस पथकास पाहून पळून जात असताना पथकाने त्यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेस एक देशी बनावटीचे पिस्टल मिळून आले आहे या देशी बनावटीची पिस्टल बाळगल्याबाबत त्याच्याकडे परवाना आहे का याबाबत विचारणा केली असता त्याबाबत त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे त्याने सांगितले त्याच्याकडे चौकशी केली असता उडवाउडुईची उत्तरं देऊ लागला त्यानंतर त्या युवकास ताब्यात घेऊन त्याच्याकडील देशी बनावटीचे पिस्तल व मोटरसायकल जप्त करून त्याच्याविरुद्ध बिटा पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला असल्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सांगितले आहे अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद